गोल तालीम बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि शिवसाम्राज्य सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीनं पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आलं.
अयोध्या, काशी, मथुरा बॉम्बनं उडवणार असं पोस्टाद्वारे पत्र 30 जानेवारी रोजी विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूर जिल्हा बलोपासना प्रमुख योगेश पिरचंद सलगर यांच्या राहत्या घरी पाठवण्यात आला आहे. याबाबत गुन्हा दाखल करून न घेतल्यामुळं गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि शिवसाम्राज्य सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं संबंधितांवर कारवाई होण्याबाबत पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूर जिल्हा संयोजक दीपक मुक्ता, शहर मंत्री रवी नामदास, महाविद्यालयीन प्रमुख सतीश आनंदकर, भवानीपेठ प्रखंड मंत्री महादेव स्वामी, दिनेश वरपे, आकाश रेवणे आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
सन्माननीय CP साहेब यांना निवेदन दिलेलं आहोत की सोलापुरात सकल हिंदू समाज एक गुन्ह्या गोविंदा नांदाची सगळ्याला घेऊन हे प्रयत्न सुरू आहे, पण काही जिहादी मनोवृत्ती या सोलापुरामध्ये असंतुलन पसरून खूप मोठा धार्मिक उन्माद माजवाच्या तयारीमध्ये आहेत. त्याचं उदाहरणार्थ 22 तारखेला आपल्या सोलापूर शहरामध्ये काही ठिकाणी आपल्या हिंदू बांधवांवर प्राणघातक हल्ला झाला होता व त्याच निमित्तानं अक्कलकोट तालुक्यामध्ये देखील असेच हिंदू युवकाला डोक्यात कोयत्या घालून त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो व सन्माननीय पोलीस आयुक्त साहेबांना विनंती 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 करतो की आपण ह्या सर्व गोष्टीमध्ये तात्काळपणे सखोल चौकशी करून जे कोणीही दोषी असतील त्यांना शासनाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून गजाआड करावे व योग्य ते कारवाई करावी एवढेच बोलतो.